ganpati bappa Morya या एका घोषणेत किती आनंद, श्रद्धा आणि उत्साह दडलेला आहे. ganpati bappa आपल्या घराघरात, मंडपात येतो आणि सर्वांना आनंद, सुख, समाधान देतो. गणेशोत्सव आला की गल्लीबोळं, गावं, शहरं सारं मंगलमय होतात. ढोल ताशांचा गजर, फुलांचा सुगंध, आरत्यांचा नाद या सगळ्यात आपल्याला एकच देव आठवतो, ganpati bappa. आपण त्याला विघ्नहर्ता म्हणतो, सिद्धिविनायक म्हणतो, एकदंत म्हणतो, लंबोदर म्हणतो. पण तुम्ही कधी विचार केला आहे का, हा देव आपल्या जीवनात एवढा महत्त्वाचा का ठरला? प्रत्येक शुभ कार्याची सुरुवात गणेश पूजेनेच का केली जाते? याचं उत्तर दडलेलं आहे गणपतीच्या जन्मकथेत. आज मी ती पौराणिक कथा तुम्हाला सांगणार आहे. शिव, पार्वती आणि त्यांच्या पुत्राची कथा, जी आपल्याला आज्ञापालन, निष्ठा आणि धैर्याचा धडा देते. तर मंडळी, एकदा कैलास पर्वतावर पार्वती माता स्नानासाठी सज्ज झाली होती. त्यावेळी शंकर भगवान तपश्चर्येत मग्न होते. पार्वती मातेला वाटलं की स्नान करताना कुणी आत येऊ नये, म्हणून तिने आपल्या अंगावरील लावलेल्या उटण्याच्या लेपातून एक सुंदर, गोंडस, तेजस्वी बालक तयार केला. त्या बालकामध्ये मंत्राने प्राण फुंकले आणि म्हणाली, बाळा, तू माझा पुत्र आहेस. मी आत स्नानाला जाते. तू दाराशी उभा राहून कुणालाही आत येऊ देऊ नकोस. थोड्याच वेळात महादेव तिथे आले, पण दाराशी उभा असलेला तो बालक त्याने महादेवांना अडवलं आणि म्हणाला, माझी आई स्नान करते आहे, तुम्हाला आत जाण्याची परवानगी नाही. त्याचा आवाज एकदम ठाम होता. त्याला ठाऊक नव्हतं की हे त्याचे वडील आहेत. आपल्याला हा बालक आत जाऊ देत नाही याचा शंकराला खूप राग आला. हा मुलगा कोण आहे, मला रोखतोय? वाद वाढतच गेला. पण त्या बालकाने आईच्या आज्ञेला धरून एक इंचही हलला नाही. तेव्हा शिवभक्तगण, नंदी, भैरव सर्वांनी त्याला समजावलं, पण तो जागचा हलला नाही. शेवटी एक भयंकर युद्ध झाले. लहानशा बालकाने सर्वांना परतवून लावलं. हे पाहून शंकराने रागाच्या भरात आपले त्रिशूळ सोडले आणि ते त्या बालकाच्या दिशेने फेकले. त्या बालकाचे मस्तक धडापासून वेगळे केले. तेव्हा कुठे शंकराचा राग शांत झाला. मात्र पार्वती जेव्हा स्नान करून बाहेर आली आणि आपल्या पुत्राचे शिर कापलेले पाहिले, तेव्हा ती अत्यंत क्रोधित आणि दुःखी झाली. तिच्या संतापाने संपूर्ण ब्रह्मांड थरथर कापू लागले.
तिने जगाचा नाश करण्याची प्रतिज्ञा घेतली. सर्व देवतांनी पार्वतीला शांत करण्याचा प्रयत्न केला, पण ती शांत झाली नाही. शंकरांनी सुद्धा तिची समजूत घालण्याचा खूप प्रयत्न केला, तिची क्षमा मागितली, पण पार्वती काही शांत झाली नाही. देवदेवतांनी हात जोडून महादेवांना विनंती केली, हे महादेव, काहीही करा पण या बालकाला पुन्हा जीव द्या, अन्यथा संपूर्ण सृष्टीचा नाश होईल. तेव्हा शंकराने आपल्या गणांना आज्ञा केली, उत्तरेला जाताना जी आई आपल्या मुलाकडे पाठ करून झोपली आहे त्या बाळाचे मस्तक घेऊन या. सर्व गण उत्तरेला रवाना झाले. तिकडून त्यांनी हत्तीच्या बाळाचे मस्तक आणले. गणांनी आणलेले हत्तीचे मस्तक महादेवांनी त्या बालकाच्या धडावर बसवले आणि त्यात प्राणप्रतिष्ठा केली. अशा प्रकारे त्या बालकाला हत्तीचे डोके मिळाले. ब्रह्मा, विष्णू, इंद्र यांसारख्या सर्व देवतांनी त्याला वंदन केले आणि हा बालक म्हणजेच आपला गणेश, आपला ganpati bappa. महादेवाने त्याला आशीर्वाद दिला, हे गणेशा, तुला सर्व देवतांमध्ये प्रथम पूजले जाईल. प्रत्येक मंगल कार्यापूर्वी तुझी पूजा केली जाईल. कोणतेही कार्य तुझ्या नावाशिवाय सुरू होणार नाही. त्या दिवसापासून आपला गणपती विघ्नहर्ता, मंगलमूर्ती म्हणून पूजला जातो. बंधूंनो आणि भगिनींनो, गणेश जन्मकथा आपल्याला एक अद्भुत सत्य शिकवते. लहानसा मुलगा आईच्या आज्ञेसाठी मृत्यूलाही सामोरे जातो आणि त्या निष्ठेमुळेच तो देवतांमधला प्रथम पूज्य ठरतो. हीच तर खरी प्रेरणा आहे. आपल्या आयुष्यात अडथळे येणारच, पण जर आपण गणेशासारखं धैर्य, चिकाटी आणि निष्ठा अंगीकारली तर कोणतंही विघ्न आपल्याला रोखू शकत नाही. म्हणूनच चला आज आपण ठरवूया, जीवनातील प्रत्येक अडथळ्याला गणेश मनात ठेवून सामोरं जायचं आणि प्रत्येक सुरुवात ganpati bappa मोरया असं म्हणत मंगलमय करायची. चला मग आपण सारे मिळून आनंदाने म्हणूया, ganpati bappa मोरया, मंगलमूर्ती मोरया. तर मंडळी, आमची ही गणेश जन्माची पौराणिक कथा आपणास कशी वाटली हे आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा. तसेच चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.